संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती संलग्नित भारतीय महाविद्यालय अमरावती येथे राज्यशास्त्र विभागाच्या माध्यमातून Indian Constitution Making Process Add on कोर्समध्ये भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांचे योगदान या विषयावर 21 मार्च 2024 रोजी आयोजित व्याख्यान करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्या डॉक्टर आराधना वैद्य, कार्यक्रमाचे वक्ते डॉक्टर महेंद्र मेटे, ग्रंथालय आणि माहिती विज्ञान विभाग, श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालय अमरावती, प्रमुख उपस्थित डॉक्टर मीता कांबळे, पंकज वैद्य, प्राध्यापक वृषाभ डहाके, डॉक्टर प्रशांत विघे व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम डॉक्टर महेंद्र मेटे या पाहुण्यांचे स्वागत प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांचा परिचय डॉक्टर प्रशांत विघे यांनी केला. या प्रसंगी बोलताना डॉक्टर महेंद्र मेटे म्हणाले की भारतीय संविधानाच्या निर्मितीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली असते अशी दिसून येते. या दोन्ही महामानवांनी आपापल्या कामाचे विभाजन करून घेतलेलं होतं. पंडित जवाहरलाल नेहरू हे राष्ट्रध्वज समिती, केंद्र राज्य समिती, विदेश नीती तसेच मूलभूत अधिकाराचा ठराव मांडला, तर सरदार वल्लभभाई पटेल यांच्याकडे संस्थानिकांसोबतची वाटाघाटी अशा महत्त्वाच्या समितीमध्ये यांनी काम केलेले आहे. भारतीय लोकशाही व्यवस्थेच्या जडणघडणीत पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार पटेल यांचे कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन डॉक्टर महेंद्र मेटे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी गांजरे तर आभार अजिंक्य गेडाम यांनी केले. Vidarbha news bureau, Amravati.